आज आपण जाणून घेऊयात योग्य वयात I V F का गरजेचं आहे. आता एखादं जोडपं लग्न झाल्यानंतर एक ते दीड वर्ष झालं, मूल राहत नाही, ते असतं जनरली एकोणीस ते पंचवीसच्या मधलं. मूल राहत नाही म्हणून डॉक्टरकडे जातं. पहिल्यांदा जातं ते फॅमिली फिजिशियनकडे. ते मग त्यांच्या पद्धतीने काहीतरी ट्रीटमेंट देतात, त्याच्यात त्यांची एक दोन वर्ष जातात. पण जेव्हा त्यांना आता समजा की कारण कळालं की पुरुषांमध्ये धातूंचं प्रमाण अगदीच नगण्य आहे किंवा नाहीच आहे, मग ह्याला आता डायरेक्टली आपल्याला माहिती आहे की टेस्ट ट्यूब बेबी किंवा डोनर्स म्हणून दुसरा उपाय नाहीये. समजा की बाकीच्या तपास केल्याने असं आलं, पण लोक ते ॲक्सेप्ट करत नाहीत. मग ते फॅमिली डॉक्टरकडे दोन तीन वर्ष घालवतात, मग जनरल गायनॅककडे जातात, त्याच्याकडे परत ovulation induction I U I try करा तुम्ही आमच्यासाठी असं म्हणून त्याच्यामध्ये दोन तीन वर्ष जातात. जरी डॉक्टर सल्ला देत असतात की तुला I V एफची गरज आहे, पण आपण उशीर करत जातो. पण ह्याच्यामुळे काय होईल, उशीर केल्यामुळे जो स्त्रीचं ए एम एच आहे ते कमी कमी होत जाईल आणि मग तिच्या एगची क्वालिटीची पण कमी होईल आणि मग परत काय होणार की success rate of I V F कमी होत जातो. त्यामुळे जर समजा की एक मेजर फॅक्टर आहे मेल इन्फर्टिलिटी आहे किंवा फिमेलमध्ये मेजर की ट्युबल ब्लॉक आहे की जो ट्युबोप्लास्टीने रिपेअर होत नाही आहे किंवा excess severe P C O D आहे, अशा केसेसमध्ये जर बाकीच्या ट्रीटमेंटमध्ये वेळ घालवण्यापेक्षा योग्य वयात जर I V F केलं तर कमी सायकलमध्ये म्हणजे एक किंवा दोन सायकलमध्येच रिझल्ट येईल आणि त्याच्यामुळे पेशंटला रिझल्ट पण लवकर मिळतील आणि खर्च पण त्यामुळे कमी होईल. म्हणून योग्य वयात I V F करणं अतिशय गरजेचं आहे.